आज मी तुम्हाला काही दाखवणार आहे. काय दाखवणार आहे ते तुम्हाला कळेलच, पण बघितला बघितला तुम्हाला सुद्धा ती वस्तू फार आवडेल. कारण जेव्हा मी पहिल्यांदा बघितली तेव्हा तर मी बघता क्षणी त्याच्या मोहात पडले. इतकी सुंदर होती आणि इतकी सुंदर आहे, होती नाही आहे, म्हणजे बघून प्रत्येकीला आवडेल अशी ती गोष्ट आहे. खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की मला Kolhapurच्या अंबाबाईंचा एक मुखवटा हवा आहे, पण मला तो कुठे मिळत नव्हता. सगळीकडे शोधाशोध केली, फायनली मला एके ठिकाणी तो मिळाला पण. आणि मी प्रत्यक्षात त्या शॉपमध्ये गेले नाही, मी ऑनलाईनच मागवला. आणि जेव्हा तो माझ्याकडे आला तो बघून तर मी खूपच थक्क झाले, कारण इतके सुंदर अप्रतिम क्वालिटी प्लस त्यांची पॅकिंगसुद्धा खूप छान होती. आणि घरपोच येईपर्यंत त्या मुखवट्याला काही झालं नाही किंवा अगदी व्यवस्थित आला. आणि मुखवटा जसा बघितल्या बघितल्या तर मन इतकं प्रसन्न झालं ना की तुम्हाला काय सांगू. त्यामुळे मला असं वाटलं की चला, मला जर हा मुखवटा इतका आवडला आणि तर माझ्या मैत्रिणींनासुद्धा हा नक्कीच आवडेल. त्यामुळे त्यांच्यासोबत मला हे शेअर करावं असं वाटतंय की तुम्हाला जर हवा असेल तर तुम्हीसुद्धा मागवू शकता. हा काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. मी काय प्रमोशन करणार, माझं स्वतःचंच प्रमोशन अजून झालेलं नाही आहे. पण असं वाटतं ना की देवी आईंचा मुखवटा हा प्रत्येक स्त्रीला हवा हवासा असतो आणि त्यात अंबाबाईंचा बोललं तर प्रश्नच नाही आहे, कारण सग सगळ्यांना आपल्या घरात महालक्ष्मीचं रूप ते बघायला आवडणारच. मुखवटा तर मला मिळाला, पण मला देवी आईंची पावले देखील हवी होती. त्यामुळे माझा दे पावलांचा शोधाशोध सुरू झाला. बऱ्याच ठिकाणी मी सर्च केलं पण मला हवी तशी मिळाली नाही. फायनली मला एका ठिकाणी मिळाली, तर तीसुद्धा मला ऑनलाईनच मिळाली, प्रत्यक्षात मला काही जाता आलं नाही. मी त्याचा ऑर्डर केला आणि मला घरपोच ती पण पावले आलीत. त्याची पण पॅकिंग फार म्हणजे खूप सुंदर होती, म्हणजे पावलांना काही झालं नाही, व्यवस्थित आलेत. दोन्ही गोष्टी मी दोन वेगवेगळ्या ठिकाणांवरून मागवल्या आहेत. आणि तुम्ही माझ्या हळदी कुंकू ह्या शॉर्ट मी जो शॉर्ट टाकला होता त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल, की जर बघितलं नसेल तर मी तुम्हाला त्याची लिंक माझ्या ह्या व्हिडिओमध्ये देईल, ती तुम्ही शॉर्ट्स बघून घ्याल. फार खूपच सुरेख, जेव्हा मी मांडणी केली ना देवी आईंची तर फारच सुरेख, घरामध्ये तर एक वेगळंच वातावरण निर्माण झालेलं होतं. हळदी कुंकाला आलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना देवी आईंची पावले, देवी आईंचा मुखवटा तर फार आवडला. सगळ्यांनी अगदी मला त्याची विचारपूस केली तेव्हा मला असं वाटलं की मलाच नाही माझ्या सगळ्या मैत्रिणींनासुद्धा ते सगळं आवडलेलं आहे. त्यामुळे मला वाटलं त्या मैत्रिणींना तर मी शेअर केलेलंच आहे, पण मला असं वाटलं तुम्हाला पण सांगावं म्हणून मी हा व्हिडिओ आज करायचं ठरवलं. प्रथमच मी संक्रांतीच्या दिवशी, ज्या दिवशी माझ्याकडे हळदी कुंकू होता, मी असं ठरवलं की जर देवी आईंचा मुखवटा आणि पावले प्रथम प्रथमच माझ्या घरी आली, त्यामुळे नवरात्री येईल कधी आणि मी ते सर्व करेल कधी. त्यामुळे मी असं ठरवलं की चला आज Devi aai एक म्हणजे आज आपण महिलांना हळदी कुंकाला बोलवतोच. हळदी कुंकू म्हटलं तर महिलांचा सण. जर देवी आईच माझ्या घरी आली तर पहिला मान मी तिलाच द्यावा, म्हणून मी असं ठरवलं की चला आज हळदी कुंकाच्या निमित्ताने का ना होईल पण मी आज देवी आईंची स्थापना करते. आणि तसं मी देवी आईंची स्थापना केली. स्थापना करताना माझ्या लक्षात आलं की बाकी मुखवट्यांच्या कम्पॅरेटिव्हली हा मुखवटा खूप हेवी आहे. हेवी मीन्स की त्यामध्ये खूप वर्क केलेलं आहे, त्यामुळे त्याची मांडणी करताना आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागते. साधारणतः त्याची जी मांडणी आहे त्याकरता देवी आईंचा जो मुखवटा आहे त्याला एक पकड लागतं, म्हणजे की तुम्ही फक्त ते नारळावर ठेवू नाही शकत, म्हणजे नारळासोबत तुम्हाला अजून काहीतरी त्याला म्हणजे ते ती व्यवस्थित बसावी, तो मुखवटा बरोबर बसावा, त्याकरता तुम्हाला थोडं थोडी ही घ्यावीच लागणार आहे. त्यावर स्टोन आणि स्टोन आणि मण्यांचं खूप वर्क असल्यामुळे मुखवटा फार हेवी आहे, त्यामुळे साधारण त्याला फक्त ते नारळावर तो फिट होणार नाही, त्यासोबत तुम्हाला अजून काही ॲडजस्टमेंट करावी लागतं आहे. त्याची हेल्प माझ्या मिस्टरांनी मला केलेली, त्यामुळे आम्हाला त्या दिवशी बाकी अरेंजमेंटला जेवढा मला वेळ लागला नाही तेव्हा मला तेवढा मला मुखवट्याला अरेंज करायला लागला, कारण प्रथमच एवढा भारी आणि इथनं इतकं म्हणतात ना रत्नखचित असा अगदी मुखवटा, तसा तो मुखवटा आहे. आणि खरंच सांगते, जरी वेळ लागला असेल पण फायनली जो आउटपुट बाहेर आला, जो माझी मांडणी झाली, देवी आईंची देवी आईंना जे मी सगळं सजवलं, त्यांची वस म्हणजे त्यांना वस्त्र परिधान केलं, त्यांचे अलंकार घातले आणि फायनली जो देवी आईंचं जे रूप पुढे आलं इतकं सुंदर होतं ना की त्या दिवशी तर मला असं वाटत होतं की माझ्या घरात म्हणजे हळदी कुंकू नाही, म्हणजे कुठला तरी एक काय बोलतात त्याला, खूप मो म्हणजे पूजा आहे किंवा प्र म्हणजे अक्षरशः देवी आईच माझ्याकडे प्रकट झाली. इतकं सुंदर, मलाच नाही येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला म्हणजे असंच फील होत होतं. अशा पॅकिंगमध्ये मला ते मिळालेलं आहे. ही आहे ही आहेत पावलं, ही आहेत हळदी कुंकाचा करंडा आणि इथे आहे ह्या बॉक्समध्ये आहे देवी आईंचा मुखवटा. चला तुम्हाला आता सांग दाखवते मी. ही बघा देवी आईंचा मुखवटा कसा दिसतोय बघा, किती रत्नखचित असल्यासारखा, त्यामध्ये बघा किती सुंदर मोती, मण्यांचं वर्क आणि देवी आईंचा चेहरा आणि एक एक गोष्ट कशी बारकाईने केलेली आहे बघा, किती सुंदर दिसतोय. हातात घेऊन तुम्हाला दाखवते, असा दिसतोय तुम्हाला.
हे बघा, खूप खूप आणि खूप सुंदर आहे. बघता क्षणी कुणाला पण आवडेल असं आहे. क्वालिटी तर अप्रतिम आहे, क्वालिटीची तर काही बघायलाच नको, इतका सुंदर आहे. हे बघा, खूप आणि खूप सुंदर आहे. म्हणजे ना, हो मान्य करते थोडा एक्सपेन्सिव्ह आहे, पण काही हरकत नाही, एक साडी आपण कमी करता येतं त्याबद्दल. पण आपण जर एकदा हा घरी आणला ना आणि त्याची मांडणी केल्यानंतर आपल्या घरातला जो एक बोलतात ना पॉझिटिव्ह वाईब्स काय बोलतात ते, हे म्हणजे आपण जी मांडणी करतो किंवा मग घरात पूर्ण पूजा स्थापन करतो, त्याच्यानंतर आपल्या घराला जो एक लूक येतो आणि आपल्याला लूक येऊन आपल्याला जी प्रसन्नता मिळते त्यामध्ये म्हणजे काय, म्हणजे त्यासाठी शब्दच नाही माझ्याकडे. इतकं सुंदर वाटतं ना, म्हणजे ती गोष्ट अशी आहे की ती फील कर, कर केल्या जातं, ती बोलून दाखवण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहे, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही आहे. आणि ज्यांच्याकडनं मी हा मुखवटा घेतला ना त्यांच्याकडे बऱ्याच मुखवटे आहेत अजून. तुळजा भवानी मातेचा आहे, बऱ्याच जणांचा आहे, तर तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. त्यांनी त्याच्यासोबतच मला, माझ्याकडे बाप्पा आहे एक फुटाचा, तुम्ही बघितलाच असेल माझ्या शॉर्ट्समध्ये, तर मला त्यांनी बाप्पाकरता हा शेलासुद्धा त्यांच्याकडनं मला गिफ्ट दिलेला आहे. हा म्हणजे ह्या मुखवट्यासोबत त्यांनी कॉम्प्लिमेंटरी समजा, तर मला हा मागे गणपती असं होता ना तेव्हाच मी बुक केलेला, तर त्यावेळेस त्यांच्याकडे असे शेले आलेले, तर माझ्या बाप्पांकरता खूपच सुंदर वाटत होता. सध्या तर माझ्या बाप्पांच्या मूर्तीला मी ते अर्पण केलेलंच आहे, ते बाप्पांच्या ह्याच्यामध्ये होताच, मला आता जस्ट तुम्हाला दाखवायला मी तो काढला. आणि ज्या पावलांबद्दल मी बोलते आहे ते पावलं ही आहेत, ही बघा पावलं, ही आहेत ती पावलं. ही आहे हळदी आणि कुंकवाच्या कलरमध्ये, आपला जो असतो ना हळदी कुंकू, तशी ही पावलं आहे. ही तुम्हाला खूप वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा मिळेल, पण मला हळदी कुंकाची थीम असल्यामुळे मी हा हळदी कुंकाचाच घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही हे बघा, यामध्ये तुम्ही अशी हळद कुंकू वगैरे इथे ठेवू शकता, पण मी त्या दिवशी ठेवली नाही, कारण कसं असतं हळदी कुंकाने काय आहे की होऊ शकतं त्याला डाग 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 लागेल किंवा त्या म्हणजे हे होणार, त्यामुळे मी ते फक्त आणि फक्त हळ एक पावलं, फक्त आणि फक्त पावलं म्हणूनच ती ठेवलेली, त्याला हळदी कुंकाचा करंडा म्हणून यूज नाही केलेला. आणि परत मी त्यांच्याकडे एक कासवाच्या याचं ते सुद्धा मागवलेलं आहे. हे बघा, हे पण एक, हे बघा, हा आहे कासवाच्या शेपमधला हळदी कुंकाचा करंडा, हा सुद्धा खूप सुरेख दिसतो. कारण मला देवी आईंची पावले हे फक्त देवी आईंची पावले आहेत असंच हे ठेवायचं होतं, त्याला हळदी कुंकाचा करंडा करायचा नव्हता, त्यामुळे मी हळदी कुंकाकरिता हे हे मागवलं. ते काही मी संक्रांतीला यूज केलं नाही, कारण माझ्या धावपळीत माझं ते राहूनच गेलं. पण चला पुढच्या फंक्शनला मी तो यूज करेल. आणि आता कसं तसं तसंही छोटी नवरात्र म्हणजे आपली चैत्रातली नवरात्र येतच आहे, त्यामुळे मला असं वाटलं चला मैत्रिणींना मी माझ्या ज्यांच्याकडे चैत्र नवरात्री करतात त्यांच्याकरता जर त्यांना हवा असेल तर हा मुखवटा त्यांना घेता यावा, म्हणून मला असं वाटलं की चला सगळ्यांना सांगावं. ही आहे देवी आईंचा मुखवटा, हा माझ्या बाप्पाचा शेला आणि ही अप्रतिम अशी पावले खूपच सुंदर आहेत. यामध्ये तुम्हाला हवा तसा कलर मिळेल, सगळं आहे त्यांच्याकडे. आणि हे बघा, हा हळदी कुंकाचा करंडा, तुम्ही याला करंडा पण बोलू शकता किंवा तुम्हाला नको असेल हळदी कुंकाला वापरून जर खराब होत असेल तर तुम्ही एक आपल्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर दिसतंय. हे बघा, मुखवटा बघतच राहावं असं वाटतं, कारण याच्यावरनं ना नजरच माझी हटत नाही. इतके सुंदर म्हणजे ना अप्रतिम आहे, काही म्हणजे त्याला शब्दच नाही आहे, इतका सुरेख आणि सुंदर. आणि मला तर यामध्ये ना त्यांच्याकडनं मी एक साडी पण घेतलेली, ती होती मरून कलरची. मला ग्रीन हवी होती, पण ग्रीनमध्ये हवा तसा म्हणजे तसं मला जसा बांगडी कलर असतो ना अगदी हिरवा कंस, तसा हवा होता, पण तो काही मला मिळाला नाही. त्यामुळे मग मी मरून कलरची साडी त्यांच्याकडनं देवी आईकरता मागवलेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंट करायला तर विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. जय महाराष्ट्र.